खरंच आहे की आता मंडल यात्रा काढणं याचा अर्थ ओबीसींची शक्ती काय आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. वर्षानुवर्ष जे त्यांनी ओबीसी समाजाला केवळ पाण्यात बघितलं, कुठल्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोचू दिल्या नाहीत, ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण त्यांनी दिलं आणि म्हणून आज ज्यावेळी ओबीसी समाज हा दुरावलाय असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत. पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही. ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या. ज्यावेळी ओबीसींवर संकट येतं त्यावेळी मात्र तुमची भूमिका नरोवा कुंजरोवा असते हे ओबीसींनी बघितलेलं आहे. पण ठीक आहे, आता आठवण आली असेल तर ती कृतीत दिसेल अशी अपेक्षा करूया.
काल जे त्यांनी गौप्यस्फोट करण्याचा प्रयत्न केला, आज संजय राऊत पण त्याच पद्धतीने बोलले, उद्या लॉंग मार्च आहे विरोधकांचा.
सलीम जावेदच्या स्टोरी चाललेल्या आहेत, अचानक या गोष्टी आठवण येत आहेत. माझा सवाल आहे, तुम्ही सगळे रिस्पॉन्सिबल अशा प्रकारचे नागरिक आहात. अशा प्रकारे जर तुमच्याकडे कोणी आलं, पोलीस कंप्लेंट का नाही केली? तुम्ही निवडणूक आयोगाला कंप्लेंट का नाही केली? तुम्ही व्हेरिफिकेशन का नाही केलं? की तुम्ही त्यांचा यूज करून बघितला, प्रयत्न करून बघितला का? आता सांगताय. त्यामुळे मला असं वाटतंय सलीम जावेदच्या स्टोरीज बंद केल्या पाहिजेत.
माझ्याकडे पत्ता नाही, नाव नाही असंही म्हणाले ते.
पवार साहेब म्हणाले की मीच भेट घालून दिली होती राहुल गांधींची.
मला असं वाटतं की आता तर हे अजून गंभीर होत आहे की हे सगळे मिळून अशा प्रकारची कॉन्स्पिरसी करतात आणि एकमेकाला भेटवून देत आहेत. म्हणजे लोकशाही कुठे चाललेली आहे? मला तर आश्चर्य वाटतं. माझी अपेक्षा होती की हे सगळे देशातले मोठे नेते आहेत, कोणी जर फ्रॉड करण्याचा तुम्हाला त्या ठिकाणी शब्द देत असेल, तुम्ही पोलीसला कळवलं पाहिजे, इलेक्शन कमिशनला कळवलं पाहिजे. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो, शेवटी या सगळ्या गोष्टी का थोतांड आहेत? इलेक्शन कमिशननी आजपर्यंत चार वेळा ओपन चॅलेंज थ्रो केला. ओपन चॅलेंज सगळ्या पॉलिटिकल पक्षाला, सगळ्या इंजिनियर्सला, सगळ्या टेक्नोक्रॅट्सला की ईव्हीएम हॅक करून दाखवा. अजूनपर्यंत कोणी ईव्हीएम हॅक करू शकलेलं नाही, कोणी नाही. एवढंच नाही, आताही हे त्या ठिकाणी सातत्याने महाराष्ट्राच्या निवडणुकीवर बोलतायत, इकडे बोलतायत, तिकडे बोलतायत, पण इलेक्शन कमिशनला फेस करायला तयार नाही आहेत. इलेक्शन कमिशन त्यांना पत्र देते, नोटीस देते, बोलवते आहे, जाहीर निमंत्रण देते आहे, तिथे हे बोलत नाही. कारण मी यापूर्वीच सांगितलं, शूट अँड स्कूट, गोळा दागा आणि पळून जा, ही रणनीती यांची आहे.
सर, हिंदी ठाकरे एकत्र आल्यामुळे वेगवेगळ्या मुद्द्यांनाकडे छेडण्यात येत आहे.
बाळा नांदगावकरांचा आरोप आहे, त्यात मीरा रोडचे उल्लेख त्यांनी.
काय बाळा नांदगावकर बोलले मला माहित नाही, पण ठाकरे एकत्रित आले. आता या संदर्भात मला असं वाटतं किती दिवस आपण तेच ते सांगत बसणार आहे. ते एकत्र आले ते एकत्र राहावेत, एकत्र नांदावेत, एकत्र लढावेत, काय करायचं ते करावं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.